माननीय राज्य निवडणूक आयोग आणि माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांच्या आदेशानुसार आज सिन्नर तालुक्यामध्ये पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकांसाठी निर्वाचक गणांची आरक्षणाची सोडत काढण्यात आली. या सोडतीमध्ये एकूण 12 निर्वाचक गण सिन्नर तालुक्यामध्ये आहे. यापैकी माळेगाव निर्वाचक गण अनुसूचित जाती महिलेकरता, शिवडे निर्वाचक गण अनुसूचित जमाती महिलेकरता, डुबेरे निर्वाचक गण अनुसूचित जमाती करता, नायगाव सर्वसाधारण महिला, दापूर नामप्र महिला, खानगाव सर्वसाधारण, मुसळगाव सर्वसाधारण महिला, सोमठाणे नामाप्र, नांदूर शिंगोटे सर्वसाधारण, गुळवंच नामाप्र महिला, शहा सर्वसाधारण आणि पांगरी बुद्रुक सर्वसाधारण या पद्धतीनं आरक्षण आपण निश्चित केलेलं आहे. आरक्षणाच्या वेळी जे काही ग्रामस्थ किंवा नागरिक उपस्थित होते त्यांच्या सर्व शंकांचाही निरसन केलेलं आहे आणि आरक्षणाची सोडत शांततापूर्ण वातावरणात पार पडलेली आहे.